तेरा वर्षीय मुलानं एक थरारक विमान प्रवास करत सर्वांनाच धक्का दिलाय. खरं तर विमान प्रवास हा अनेकांसाठी स्पेशल असतो, तर अनेकांच्या मनात विमान प्रवासाबद्दल भीती असते. काहींना उंचीची भीती वाटते, काहींना बंद कोंदट वातावरणाचा त्रास होतो. मात्र अफगाणिस्तानच्या मुलानं चक्क विमानाच्या लँडिंग गिअरमध्ये बसून प्रवास केलाय आणि तो भारतात पोहोचला. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर विमान उतरल्यानंतर हा मुलगा सुरक्षा कर्मचाऱ्यांना तिथं वावरताना आढळला. विचारपूस केली असता हा मुलगा छुप्या पद्धतीने इराणला जाण्याचा प्रयत्न करत होता, मात्र चुकून तो भारतात येणाऱ्या विमानात बसला आणि दिल्लीत पोहोचला अशी माहिती समोर आली आहे. ज्यानंतर आता काबूल विमानतळावरील सुरक्षिततेसंदर्भात प्रश्न उपस्थित केले जात आहेत. एका वृत्तसमूहाच्या माहितीनुसार काबूलहून दिल्लीला येणाऱ्या विमान क्रमांक R Q four four zero one या विमानाला प्रवासासाठी साधारण चौऱ्याण्णव मिनिटं लागली. या विमान प्रवासादरम्यान हा मुलगा विमानाच्या मागच्या चाकाच्या वरच्या भागामध्ये बसला होता. पण हा घटनाक्रम कसा होता, तर अफगाणी मुलानं चौकशी दरम्यान दिलेल्या माहितीनुसार त्याने प्रवासादरम्यान प्रवाशांच्या मागोमाग या विमानात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. त्यानं व्हीलमध्ये अर्थात चाकामध्ये यावेळेस प्रवेश केला. मात्र विमानाचं उड्डाण केल्यानंतर प्रचंड थंड आणि ऑक्सिजनच्या कमतरता अशा जीवघेण्या परिस्थितीतही तो कसा तग धरू शकला हा प्रश्न सध्या तज्ज्ञांना सुद्धा पडलाय. या मुलाकडे कोणत्याही प्रकारचं ओळखपत्र किंवा प्रवासी साहित्य आढळलं नाही. अफगाणिस्तानमधील अस्थिर परिस्थितीमुळे अनेक जण देश सोडण्याचा प्रयत्न करतायत, त्यामुळे ही अशी घटना घडणं म्हणजे अफगाणिस्तानमधील अस्थिरतेचाच एक भाग असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या मुलाला सध्या ताब्यात घेण्यात आलं असून त्याची चौकशी सुरू आहे. भारतीय अधिकाऱ्यांनी या प्रकरणी अफगाण दूतावासाशी संपर्क साधला असून पुढील कारवाई सुरू केल्याची माहिती जारी केली आहे. पण या घटनेनंतर जाणकारांनी काय म्हटलंय, तर जाणकारांच्या मते दहा हजार फूट उंचीहून अधिक अंतरावर गेल्यानंतर ऑक्सिजनची पातळी अतिशय कमी होते आणि यामुळे काही क्षणांत बेशुद्ध व्हायला होतं. यातच उणे चाळीस ते साठ अंशांमध्ये हिमदंशामुळे हायपोथर्मियाने मृत्यू सुद्धा ओढवतो. त्यामुळे अशा प्रकारे विमानाच्या चाकातून प्रवास करणाऱ्या पाच जणांमध्ये एखाद्याचा जीव बचावण्याची शक्यता असते. त्यामुळे आता या प्रकरणानं राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. या सगळ्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि TOD Marathi ला फॉलो करायला विसरू नका.